साधारण 25 ते 29 जर विचार केला तर त्यात 25 ते 29 ह्या 4 ते 5 दिवसात ते तुम्हाला शेवटचे जे दिवस आहे 29 इवन 30 तारखे सप्टेंबरपर्यंत तरी पाऊस हा असणारच आहे. त्यातही विशेषतः 27, 28, 29 या 3 दिवसामध्ये चांगला जोरदार पाऊस असण्याची शक्यता आहे. मग त्यानंतर साधारण 30 तारखेनंतर 30, 1, 2 म्हणजे साधारण ऑक्टोबरचा एक पहिला आठवडा 100% नाही पण थोडीशी काहीशी उघडीप दिसण्याची शक्यता आहे. त्याच्यात अगोदर सांगितल्याप्रमाणे विदर्भ आणि कोकणात पाऊस आहेच आणि त्याही बरोबर मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातला पुणे, सातारा आणि अहमदनगर जिल्हा यामध्ये 30 तारखेनंतर 1-2 दिवस अजून म्हणजे 1 सप्टेंबर 2 सप्टेंबरपर्यंत जोरदार पावसाची शक्यता आहे. म्हणजे मी जरी म्हणत असेल 30 सप्टेंबरनंतर 1, 2 या दरम्यान उघडीप असेल, ती उघडीप बऱ्यापैकी मध्य महाराष्ट्रातले हे 1, 2, 3 जिल्हे सोडले आणि मराठवाड्याचा जो म्हणजे आता मराठवाड्याला बऱ्यापैकी अतिवृष्टीसारखा जो पाऊस झालेला आहे यामध्ये ह्या लोकांना उघडीपीची मिळण्याची शक्यता ही 1 तारखेनंतरच त्यांना ही उघडीप मिळू शकते.